पुणे यांनी या पूर्ण स्पर्धेचं नियोजन केलं आणि त्यामध्ये तालुका स्तरावरती स्पर्धा, जिल्हा स्तरावरती, विभाग स्तरावरती, राज्य स्तरावरती असे टप्पे केलेले आहेत. त्याचबरोबर वर्गनिहायसुद्धा टप्पे केले होते. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी आणि अध्यापक विद्यालयासाठी असे एकूण सहा गट त्यांनी तयार केलेले होते.
सर, एक दोन पटकन पुढे. सर, एक मिनिट, परत फोटो काढायचा. आता पूर्ण फोटोच काढायचे आणि मला पाठवून द्या. त्याचं कारण असं आहे की मी परिचय सांगणार आहे ते साहेब.
फार मोठी गोष्ट आहे. पण अलीकडे काय झालं आहे की माणूस दुसऱ्याचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नाही, त्याला स्वतःचंच फक्त सांगायचं आहे. आणि एक फार मोठा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे आणि आपण सगळेच त्या रील्सच्या कचाट्यामध्ये सापडतो.
नॉलेज अवेलेबल आहे. तर या आजच्या जमान्यामध्ये शिक्षक हा कधीही विद्यार्थ्यापेक्षा एक पाऊल पुढे असला पाहिजे, वरच्या पायरीवर असला पाहिजे. जसं मगाशी डोके सर म्हटले की.